आरोपी केशा पवारला 20 वर्ष सश्रम कारावास आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर डीवायएसपी संदीप मिटके यांच्या या सखोल तपासाला मोठं यश मिळालंय. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे मध्यमवर्गीय सर्वसाधारण कुटुंब राहत होतं. 18 जून 2022 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास त्यातील एक मुलगी आणि मुलगा आजारी असल्याने औषध उपचाराकरिता आईवडील त्यांना घेऊन मांजरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात गेले. ते दुपारी 12:30च्या सुमारास परत आले तर त्यांना त्यांच्या 3 मुली आणि शेजारी पाजाऱ्यांचे मुलं मुली घराशेजारी खेळत असताना दिसले. मात्र त्यातील सर्वात लहान 5 वर्षाची मुलगी त्यांना कुठेच दिसली नाही. त्यावेळी त्यांची सर्वात मोठी मुलगी आई वडिलांकडे आली आणि त्यांना म्हणाली, केशा त्या 5 वर्षाच्या लहान मुलीला आंबे खाऊ घालतो असं सांगून सोबत घेऊन नारळाच्या झाडाकडे गेलाय. त्यानंतर तात्काळ आई वडिलांनी वेगवेगळ्या ठिकाणी आवाज देत मुलीचा शोध सुरू केला. त्यावेळी बांधाजवळ त्या लहान मुलीचा रडण्याचा आवाज ऐकून आई त्या दिशेनं पळत सुटली. समोरील दृश्य पाहून आईच्या काळजाचा ठोका चुकला. या 5 वर्षाच्या चिमुकलीवर केशा पवार यानं बलात्कार करून तिला जीवेठार मारण्याच्या उद्देशानं आरोपी केशा तिचा गळा आवळत होता. यावेळी आई जोरजोरात ओरडली, केशा सोड माझ्या मुलीला, आणि त्यांच्या दिशेनं सुसाट पळत सुटून केशाची गचंडी पकडली. यावेळी केशा आईला दूर लोटून तेथून पळून गेला. यावेळी ओरडण्याचा आवाज ऐकून त्या चिमुकलीचे वडील बांधाकडे आले आणि केशाचा पाठलाग करू लागले. मात्र केशा त्यांच्या हाती लागला नाही. त्या चिमुकलीचं अंग चिखलानं माखलं होतं. बलात्कार केल्यानंतर जीवेठार मारण्याच्या उद्देशानं त्या मुलीच्या गळ्याभोवती कपड्याचा तुकडा गुंडाळला होता. पीडिता ही अतिशय घाबरलेल्या अवस्थेत होती. अशा परिस्थितीत त्यांनी राहुरी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली. या गुन्ह्याचा प्राथमिक तपास PSI Sajjankumar Nareda यांनी केला. गुन्ह्याचं गांभीर्य आणि संवेदनशीलता पाहून गुन्ह्याचा पुढील तपास डीवायएसपी संदीप मिटके यांच्याकडे वर्ग करण्यात आला. त्यांनी सखोल तपास करत न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलं. या खटल्यात सरकारी पक्षातर्फे 17 साक्षीदार तपासण्यात आले. यात अल्पवयीन पीडित मुलगी तसेच पीडित मुलीची आई, बहीण, पंच साक्षीदार, तपासी अधिकारी तसेच वयासंदर्भात आरोग्य सेवक, नगर परिषद देवळाली प्रवरा, वैद्यकीय अधिकारी राहुरी आणि अहिल्यानगर यांची साक्ष महत्त्वाची ठरली. या केसची सुनावणी चालू असताना सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला. पीडित मुलगी घटनेच्या वेळी 5 वर्षाची होती. अशा कमी वयात घडलेल्या घटनेमुळे बालमनावर अतिशय वाईट परिणाम होत असतो आणि त्याचे ओरखडे आयुष्यभर त्यांच्या मनावर पडतात. आरोपीने अत्यंत वाईट पद्धतीनं ही घटना केली आहे. तपासात आलेला संपूर्ण पुरावा ग्राह्य धरून माधुरी मोरे, विशेष जिल्हा न्यायाधीश यांनी आरोपीस दोषी धरत कलम 6 पोस्को अन्वये 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तसेच 10,000 रुपये दंड, न भरल्यास 2 महिने साधी कैद. भारतीय दंडात्मक विधान कलम 363 नुसार 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तसेच दंड रुपये 1000, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद. कलम 307 नुसार 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तसेच दंड 10,000 रुपये, दंड न भरल्यास 2 महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. तर संबंधित गुन्ह्याचा प्राथमिक तपास PSI Sajjad Kumar Nareda यांनी केला. Bureau report, news today 24, Rahuri, Ahilyanagar.